सुनीळ जे ब्रह्म बिंब सत्रावीचे विश्वरूप चैतन्य महाकारणी ब्रह्मज्योतीची प्रकाशे करुणी देखे त्रिभुवनी एक वस्तू ज्ञानदेव म्हणे ज्योतीची जे ज्योती ब्रह्मारंध्री वस्ती परमात्म्याची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला एकोणतीस क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग या श्लोकावर एकशे शहात्तर क्रमांकाच्या ओवीने केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतंती ये ते ब्रह्म ते ब्रह्म ते कृष्णम अध्यात्मम कर्म चाखिलम. अर्थात आपण त्या परमात्म्याचे अंश आहोत, म्हणून सतत आपल्याला ती अनुभूती यायला पाहिजे महाराज की अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. मनुष्याने मी ब्रह्म आहे, मी आत्मा आहे, जो भगवंताचा मी अंश आहे तो मी आहे. कारण त्याची सर्व कर्मे ज्ञानाची प्राप्ती झाल्यामुळं त्या ज्ञानरूपी अग्नीत जळून खाक झालेली असतात महाराज. तो कर्म करतो, करत नाही असं नाही, परंतु त्या कर्माशी त्याची आसक्ती नसते. आपल्याला दिसतो तो कर्म करतोय. यस्य सर्वे समारंभा काम संकल्प वर्जिताः ज्ञानाग्नी दग्ध कर्मानंद तमाहु पंडितम बुधा. चौथ्या अध्यायामध्ये भगवंत अशा या ज्ञानी भक्ताविषयी स्पष्टपणे सांगतात की यस्य सर्वे समारंभा कामसंकल्प वर्जिताः. अध्याय चौथ्यामध्ये सांगितलेलं आहे भगवंताने. त्यावर माऊलींनी फार छान भाष्य केलेलं आहे महाराज की असा मनुष्य कसा असतो. यस्य सर्वे समारंभा कामसंकल्प वर्जिता ज्ञानाग्नी दग्ध कर्मानंद तमाहु पंडितम बुधा. तया पुरुषाच्या ठाई कर्माचा तरी खेदू नाही आणि फळापेक्षा काही संचरेना. त्याही पलीकडे जाऊन माऊली सांगतात आणि हे कर्म मी करता आचरेन या अर्था ऐसा अभिमान झने चित्ता रिगो दिशी भगवंत सांगतात. किंवा आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन येणे संकल्पे ही जयाचे मन विटाळेना.
हे कर्म मी करेल, पूर्णत्वाला नेईल असा भावसुद्धा ते कर्म करत असताना त्याच्या मनाला शिवत नाही, त्याच्या मनामध्ये तो येत नाही. आणि त्याचं कारण आहे की ज्ञानाग्नीचे ने मुखे तेने जाळली कर्म अशेखे. पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झालेली असल्यामुळं कर्म त्या ज्ञानरूपी अग्नीमध्ये भस्मसात होऊन जातात. तो कर्म करतो, परंतु ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यतेन सपापेन पद्मपत्रमिवांबसा. कमळाचं पान चोवीस तास पाण्याच्या वर तरंगतं महाराज, परंतु पाण्याचा एक थेंब सुद्धा चिटकून घेत नाही. तसा हा ज्ञानी प्रपंचामध्ये कर्म करत असताना दिसतो. नित्य कर्म असतील, नैमित्तिक कर्म असतील, हे सगळे कर्म तो इतरांसारखे तोही करत राहतो, परंतु त्या कर्माशी अजिबात आसक्त होत नाही. अगदी निर्विकार भावानं तो कर्म करत असतो. योगस्थः कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा सिद्ध सिद्धये समो भूत्वा समत्वं योग उच्यते. कर्म करिता सिद्धी गेले परी ठेलियाही सगुण झाले ऐसेची मानी. थांबलं कर्म तरी विधीला इथपर्यंतच मान्य होतं. कर्मात यश आलं ते विधी लिखित होतं, परमात्म्याची ती योजना होती, त्यात माझं काहीही नाही. आणि समजा अपयश आलं तर विधी लिखित तसं होतं, त्याला मी काय करणार, अशा सहज भावनेनं कर्माकडे पाहण्याची त्याची दृष्टी असते. यालाच निष्काम कर्म म्हटलेलं आहे की त्या त्याचं फळाची अपेक्षाच नाही, त्यामुळं अपूर्ण राहिलं म्हणून दुःख नाही, पूर्णत्वाला गेलं म्हणून आनंदही नाही. कारण हे आपल्याकरता नाहीच, हे ईश्वराचा संकेत आहे म्हणून मी कर्म करतोय, अशी सहज भावना प्रत्येक कर्म करण्यामध्ये अशा ज्ञानी भक्ताची असते. अशा भक्ताची पूर्ण कर्मे, त्यांना प्रत्येक प्रयत्न इंद्रिय तृप्तीच्या विच्छे विरहित असतो. त्या ठिकाणी इंद्रियांचा भोग किंवा इंद्रियांची संतुष्टी त्याला अपेक्षितच नसते. इंद्रिये त्याने ताब्यात घेतलेले असतात. पूर्ण ज्ञानामध्ये तो स्थित असतो आणि त्यामुळं जे काही चाललेलं आहे ते विधिलिखित आहे, भगवंताच्या इच्छेनुरूप चाललेलं आहे. त्या ठिकाणी आपण आपलं मत मांडून उपयोग नाही हे त्याला पूर्णपणे माहीत असतं महाराज. म्हणून त्याची कर्मफळंसुद्धा अग्निरूपी पूर्ण ज्ञानाद्वारे जळून भस्म झालेले असतात. आणि कर्मफळं जर उत्पन्न होत नसेल तर मग पुढचा जन्म घेण्याची काही आवश्यकताच पडत नाही महाराज. त्याचं खातं निरंक होऊन जातं, कुठलंच कर्मफळ शिल्लक राहत नाही. कारण प्रत्येक कर्म संचितानुसार जरी तो करत असला, भगवंताच्या इच्छेनुरूप करत असला, तरी तो त्याचा कर्तेपणा आपल्याकडे घेत नाही. सहज भावनेतून तो ते कर्म करत असतो. त्यामुळं सुख दुःख ह्या उपाधी किंवा यश अपयश ह्या उपाधी त्याला त्याची स्थिरता, त्याच्या चित्ताच्या ठिकाणची शांतता भंग करू शकत नाही. चित्त सदैव त्याचं संतुष्ट असतं. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चया. त्याचा निश्चय दृढ झालेला असतो प्रत्येक कर्माप्रती करत असताना. भगवंताच्या इच्छेने चाललेलं आहे, भगवंतासाठी चाललेलं आहे आणि भगवंताचं आहे म्हणून चाललेलं आहे, अशा सहज भावनेतून तो कर्म करतो आणि कर्मा निराळा होऊन जातो, कर्मफळा विरहित होऊन जातो. आणि हेच तर अपेक्षित आहे की कर्मण्ये वाधिकार असते मा फलेषु कदाचनम. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग एकशे शहात्तर क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तया तो प्रयत्नुची एके वेळे मग समग्र परब्रह्म फळे तया पिकलिया रसुगळे पूर्णतेचा. <laughs> होतं काय मग? तया तो प्रयत्नचू एके वेळे मग समग्र परब्रह्मो फळे. सतत प्रयत्न करत आहे, सततम चिंतयंतो माम, सतत भगवंताचं चिंतन चालू आहे, प्रयत्न भगवंताच्या कर्माविषयी चाललेला आहे, भगवंताचं कर्म म्हणून तो काम करतोय. त्यावेळेस त्याला काय होतं की मग त्यांना तो प्रयत्नच केव्हा तरी संपून ब्रह्मरूप फळाने फलद्रूप होतो. अधिष्ठानम तथा कर्ता करणम च पृथक विधम विविधाच पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचम. विविधाच पृथक चेष्टा, सतत प्रयत्नशील असल्यामुळं यश त्याच्या पारड्यामध्ये येतच येतं. आणि यश काय आहे तर पूर्णत्वाचं, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, असं पूर्णत्वाची अनुभूती त्याला येते. आणि मग ते फळ पिकलं की त्यातून पूर्णतारूपी रस गळतो. आंबा पिकल्यानंतर जसा मधुर रस निघतो तसं पूर्णत्वाची अनुभूती त्याच्या त्या प्रयत्नातून करत असलेल्या कर्मातून त्याला मिळते. सदैव संतुष्ट असतो, सुखी असतो, समाधानी असतो. असो ऐसा कोठे आठवची नाही देहीची विदेही भोगू दशा. अतिशय उदास वृत्तीनं कर्माकडे पाहण्याची त्याची दृष्टी असते. त्यामुळं सुखही नाही दुःखही नाही. दुःखेषु न द्विग्न मना सुखेषु विगत स्पृहा वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनिरुचि. तो स्थितप्रज्ञच होऊन जातो महाराज आणि सतत आनंदी राहतो. आणि ही अनुभूती, ही भक्ताची ही अवस्था, ज्ञानी भक्ताची ही मा मानसिकता किंवा त्याच्या वाट्याला आलेलं हे सुख समाधान, निरीच्छ झालेलं त्याचं संपूर्ण उर्वरित आयुष्य हाच तर मोक्ष आहे महाराज. मोक्ष याच्यापेक्षा वेगळा कुठं आहे? म्हणून माऊली म्हणतात, तय तो प्रयत्नची एके वेळे मग समग्र परब्रह्म फळे जया पिकलिया रसुगळे पूर्णतेचा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.